आपलं जे एज आहे म्हणजे आपलं वय किती आहे ते सगळ्यात पहिले आपल्या बॉडीमध्ये कोण दाखवत असेल बरं, तो म्हणजे आपला चेहरा. आपला चेहरा आहे ना तो आपलं वय सांगून जातो. तर आजचा व्हिडिओ ह्याच संदर्भात आहे, खूप तुम्हाला म्हणजे फायदेशीर ठरणार आहे, तर त्याच्यामुळे स्किप न करता पूर्ण बघा. फक्त हे दोन प्रोडक्ट वापरा आणि तुमचा चेहरा आहे तो खूप सारा ग्लो पण होईल आणि छान छानही दिसाल तुम्ही आणि तुमचं एजही जास्त असेल ना तर ते कमी दिसेल. तर चला त्याआधी तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. आता मी तुम्हाला स्टार्टिंगपासूनच सांगते, मी हा व्हिडिओ करणार नव्हते. म्हणजे माझ्या एका व्हिडिओला कमेंट आलेली आहे की ताई तुम्ही पार्लरसाठी काय काय करता किंवा तुम्ही मंथली कसं काय मॅनेज करता स्वतःला, तर त्याच्यावर मला व्हिडिओ बनवायचा होता. आणि ॲक्च्युली त्यांचं कमेंट पण झाली आहे, लाईव्हला पण त्या भेटलेल्या मला, लाईव्हला पण त्या त्याच बोलल्या की ताई तुम्ही व्हिडिओ नाही टाकला. तर खास व्हिडिओ माझ्या अशा सगळ्या ताईंसाठी आहे की ज्यांना वाटतं की आपलं एज आहे ना जास्त असून पण कमी दिसावं, त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. कारण त्या ताईंना असं वाटतंय की माझं एज बहुतेक ट्वेंटी फाय ट्वेंटी सिक्स असं असेल. तर मी व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच सांगते, ट्वेंटी फाय रनिंगला माझं लग्न झालेलं आहे आणि आता मला दोन दोन मुलं आहेत. एक दहा वर्षाचा मुलगा आहे आणि एक एक जो आता तीन वर्षाचा पूर्ण आहे, तो आता जवळपास साडेतीन पावणे चारचा झालेला आहे. तर त्याच्यावरून तुम्ही गेस करून घ्या की माझं एज किती असेल. आणि म्हणतात ना की आपलं एज सांगू नये, म्हणून मी पण स्वतः सांगत नाही आहे, तुम्ही गेस करून घ्या. तर चला आता बाकीची बडबड न करता जे आपलं महत्त्वपूर्ण टॉपिक आहे की ताई तुम्ही पार्लरसाठी काय करतात, तर मी तुम्हाला सर्वात आधी प्रामाणिकपणे सांगते की मी मंथली पार्लर करत नाही. म्हण तर करत असेल तर काय करते आणि करत नसेल तर काय का नाही करत ते पण सांगते. आता सगळ्यात पहिले तुमचा प्रश्न होता मला की मंथली पार्लरमध्ये काय काय करतात तुम्ही जाऊन. तर सगळ्यात पहिला पॉईंट आपलं जे बेसिक आहेत ना, जसं की वॅक्स वगैरे, आयब्रोज वगैरे, की जे आपल्याला मंथली करावंच लागतं, हो ते मी करत असते. मला म्हणजे हँड वॅक्स लागतंच मंथली आणि आयब्रोज आहेत की जे कधी होतात कधी होतही नाही आणि झालंच तर मग मंथली पण मी करत असते. तर ह्या दोनच गोष्टी येत आहे की मी त्या पार्लरमध्ये मंथली करत असते. आणि तुम्ही आता मागे एक व्हिडिओ बघितला असेल किंवा नसेल बघितला तर प्लीज जाऊन बघा की हरतालिकेचा व्हिडिओ होता तो, हरतालिकेच्या आधी, की बस स्वतःला वेळ द्या, स्वतःसाठी वेळ काढून पार्लरमध्ये जा, नुसतं घरकाम करू नका, असा तो व्हिडिओ होता. तर त्या म्हणजे माझ्या लाईफमध्ये मी फर्स्ट टाईम क्लीनअप केलं, ते पण त्या ताईच्या सांगण्यावरून की तिने मला सजेस्ट केलेलं की तुम्ही क्लीनअप करत जा, तुम्ही आता व्हिडिओज बनवता, तुमचा चेहरा छान दिसेल, ग्लो करेल, तर प्लीज तुम्ही क्लीनअप करा असं. तर त्यांना मी बोललेले की मी फेशियल आजपर्यंत केलेलं नाही आहे. असं कशाला म्हणायचं आजपर्यंत केलेलं नाही, हो मी केलं आहे, जवळपास दोन वेळा केलं असेल बस. म्हणजे एकदा मी कुवारी होती तेव्हा अशा मैत्रिणी मैत्रिणी असतात ना आपण की मग आम्हाला क चला आपण फेशियल करू फेशियल करू, तेव्हा एकदा केलेलं आहे. आणि आता जस्ट मागे एक लग्न होतं चार पाच वर्षांपूर्वी, तेव्हा केलेलं आहे. म्हणजे चार पाच वर्ष झाले की मी फेशियल केलेलं आहे. आणि क्लीनअप जे आहे ते मी फर्स्ट टाईम आजच्या महिन्याला केले. पण हो, पण मी तुम्हाला एक नक्की सांगेल, क्लीनअप केल्याचा एक फायदा झाला की तुम्ही त्या ब्लॉगमध्ये पण बघा की ज्या ब्लॉगमध्ये आम्ही गणपती बाप्पा बुक करायला गेलेलो आहे त्या ब्लॉगमध्ये बघा मी अक्षरशः चेहऱ्याला पावडर पण नव्हती लावलेली तरी चेहरा माझा ग्लो करत होता. आणि दुसऱ्या दिवशी हरतालिका होती तेव्हा पण खूप जणांनी विचारलेलं की तुझा चेहरा एवढा छान का दिसतोय. तर मग मी तुम्हाला सांगेल की हो नाही तुम्हाला फेशियल जमलं ना महिन्यात महिन्यात निदान क्लीनअप तरी करा, की जे मी आता स्वतःसाठी ठरवलेलं आहे की नाही बाबा आपण एक डेट फिक्स करायची, त्यावेळेस जायचं आणि क्लीनअप हे करायचं. आणि क्लीनअप केल्याचा एक फायदा आहे की आपल्याला थोडं असं रिलॅक्स झाल्यासारखं वाटतं. जेव्हा ते आपल्याला मसाज देतात ना, एक नंबर वाटतं फील आणि अक्षरशः असं आपल्याला झोप लागते. आणि असं आपल्याला घरात कोणीच रिलॅक्स देणार नाही आहे किंवा कोणी आपला मसाज करून देणार नाही आहे. तर हे दोन फायदे की आपल्याला थोडं निवांतपणा पण भेटतो आणि आपला चेहरा पण छान ग्लो करतो आणि मस्त असं फील होतं. तर मी ठरवलेलं आहे दर महिन्याला एकदा क्लीनअप करायचं, तर तुम्ही पण जा आणि दर महिन्याला एकदा तरी क्लीनअप करा. आणि जे आपल्या बेसिक हायजीन आहेत त्या आपण पार्लरमध्ये जाऊन केलंच पाहिजे. ते एक झालं आता पार्लरचं. पार्लरमध्ये फक्त मी व्हॅक्स आणि आता दर महिन्याला क्लीनअप करणार आहे, अशा दोन गोष्टी मी ठरवल्या. तर मग मी हे म्हणजे फेशियल वगैरे न करता काही न करता माझा चेहरा एवढा असा छान कस काय किंवा ग्लो कस काय, तर मी तुम्हाला सांगते मी फक्त दोन प्रोडक्ट आहे की जे यूज करते. त्यातलं एक सगळ्यात पहिलं प्रोडक्ट आहे हे बघा, ही क्रीम आहे, नॅचरल फील म्हणून क्रीम आहे. ही क्रीम मी यूज करत असते आणि ह्या क्रीमचा यूज करून मला कमीत कमी आता दोन तीन वर्ष होऊन गेले, एक साईड इफेक्टसुद्धा नाही आहे. तुम्ही आत्ताही बघा माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला कुठे पिंपल्स पण नाही दिसणार. तर याचा काही साईड इफेक्ट पण नाही आहे. आणि जे आपले असे डोळ्याखाली सर्कल येतात ना ब्लॅक, ते ह्या क्रीमने निघून जातात. आपले बघा आतासुद्धा माझ्या तुम्हाला डोळ्यांखाली एवढं दिसणार नाही. आता थोडंफार दिसाय दिसतंय कारण टेन्शन असतं आणि खाणं पिणं पण आपलं बरोबर नसतं. पण काही काही लेडीज आहेत की त्यांचं असं खूप ब्लॅक झालेलं असतं, खूप डार्क सर्कल्स त्यांना आलेले असतात. तर ताई प्लीज तुम्ही ना ही क्रीम जी आहे ना ही एकदा यूज करून बघा. नॅचरल फील म्हणतात, हे आहे डी एस आरची क्रीम. आणि ही क्रीम आहे ना तुम्हाला ऑनलाईन कुठेच अवेलेबल होणार नाही, म्हणजे ना मीशोवर भेटते ना ॲमेझॉनवर भेटते. आता तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंट करा की ताई मला ही क्रीम पाहिजे, तर मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगेल की तुम्हाला ही क्रीम कुठे अवेलेबल होऊ शकते. तर ही क्रीम आहे ना की जे मी म्हणजे आपलं सकाळचं आंघोळ वगैरे झालं की ही क्रीम मी यूज करत असते. ही क्रीम पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचं. जर तुम्हाला वाटत असेल की हाताला पण आपला काळवटपणा आलेला आहे तर तुम्ही हाताला लावू शकतात. काहींच्या पायाला खूप साऱ्या भेगा पडलेल्या असतात, तिथे सुद्धा ही क्रीम यूज केली ना तरी पायांच्या भेगांसाठी सुद्धा ही क्रीम तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. शक्यतो कोणी सांगत नाही की ही क्रीम यूज करा ती क्रीम यूज करा, पण मला कमेंट आलेली आहे आणि मला असं वाटतं की मी जे करते ते माझ्या पूर्ण मैत्रिणींना सगळ्यांना माहिती पाहिजे की ही काय यूज करते. तर हो, मी ही एक यूज करते नॅचरल फील. त्यानंतर दुसरं एक प्रोडक्ट आहे माझ्याकडे की जे ही क्रीम यूज झाल्यानंतर म्हणजे मी समजा सकाळी आठ नऊ वाजता ती क्रीम जर अप्लाय केली तर त्याच्यावर लगेच तुम्ही क्रीम पावडर वगैरे हे काहीच लावायचं नाही आहे. हां, फक्त ती क्रीम लावायची आहे. आणि जर तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तर फेस वॉश करून घ्या आणि त्यानंतर क्रीम पावडर यूज करून तुम्ही जाऊ शकता. कारण मी तरी तसं करते. जर तुम्ही कोणी ही क्रीम यूज करत असाल आणि त्याच्यावर सगळं अप्लाय करत असाल तर तुमचं, पण मी तरी नाही करत. मी क्रीम यूज केल्यावर काहीच लावत नाही. आणि शक्यतो सकाळी सकाळी आपले हे घरातले कामच चालू असतात, त्यामुळे आपण तर काय म्हणजे असा नट्टापट्टा करून कामं करत नाही. त्यामुळे ही क्रीम तुम्ही सकाळी सकाळी यूज करा आणि जर तुम्हाला सकाळी नसेल होत तर रात्री झोपताना यूज करा. ॲज अ मॉइश्चरायझर म्हणून पण तुम्हाला छान आहे. रात्री झोपताना तुम्ही ती क्रीम जरी लावून झोपले तरी मस्त आहे. तर दुसरं आहे हे एक आहे टोनर. आता इथे आहे लिहिलेलं रोज, दिसतंय ना, रोज टोनर. तर मी हे पण यूज करत असते टोनर. आता हे टोनर आहे ना फक्त असा स्प्रे करायचा आहे. हे बघा, हा स्प्रे आणि याच्याने तुम्ही फेसला असं करायचं आहे. तर हे एक टोनर आहे, टोनर पण खूप छान आहे आणि रोजचा आहे. तर मी हे कधी यूज करते. आता ही क्रीम माझी असते सकाळी सकाळी लावायची. सकाळी लावून झाले की आपण कामं वगैरे करतो, मग मला जावं लागतं परमला घ्यायला. तर परमला घ्यायला जावं लागतं तेव्हा मग साहजिक आहे आपण थोडंफार चेहरा धुणार, क्रीम पावडर लावणार असं असतं. तर मग मी काय करते, याच्यावर माझं पुन्हा होतं फेस वॉश होतं दुपारी एक दीड वाज एक वाजता आणि मग मी फक्त हे टोनर अप्लाय करते. हे टोनर घ्यायचं आणि बस असं अप्लाय, एवढं अप्लाय करते टोनर आणि मग नंतर मी परमला सोडायला जाते. तर एवढे माझे दोन प्रोडक्ट आहेत की जे दिवसभरात मी यूज करत असते. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की सांगेल की तुमच्या सिटीमध्ये हे अवेलेबल कसं काय होईल.
आणि एक एक ह्या टोनरचं या टोनरचं यूज केल्यामुळे काय होणार आहे की ज्या वयामानानुसार आपल्याला सुरकुत्या पडायला लागतात चेहऱ्यावर त्या येणार नाही. येणार नाही म्हणजे येतीलच, असं नाही की येणार नाही, पण थोड्या उशिरा येतील. जर तुम्ही थर्टी क्रॉस केलं असेल ना तर तुम्ही हे दोन प्रोडक्ट हंड्रेड पर्सेंट यूज करायला पाहिजे. या क्रीमने काय होणार आहे, इकडे असे ब्लॅक हेड्स येतात बघा खूप जणांना, इथे येतात, इथे येतात, काहींना इथे नोजवर येतात, तर ते येणार नाही. तर याचा एक उपयोग आहे की याच्याने आपल्याला सुरकुत्या पडणार नाही, याच्याने ब्लॅक हेड्स येणार नाही आणि तुम्हाला जर डार्क सर्कल्स आलेले असतील तर तेही निघून जाईल. आणि तुम्हाला जर पायांना भेगा असतील तिथं जरी तुम्ही लावली तरी भेगा पटकन भरून जातील. तर असे काही माझे हे दोन प्रोडक्ट आहे. बस मी एवढे दोनच प्रोडक्ट यूज करते. आणि राहिलं मी सांगितलेलं आपलं पार्लरचं, तर बस ताई माझं फक्त तेवढंच आहे, व्हॅक्स, आयब्रोज आणि बाकीचं तर काही नाही. कारण फेशियल तरी मी आजपर्यंत केलेलं नाही आहे. विचार चालू आहे माझा की आपण पण फेशियल वगैरे करावं, पण मग असं वाटतं की चेहऱ्यावर पिंपल्स नाही आहे, उगीच फेशियल करून काही प्रॉब्लेम नको व्हायला. तसंच मी काय म्हणतात क्लीनअप केलेलं, पण क्लीनअपवर पण माझ्या फेसवर काहीच साईड इफेक्ट झालेला नाही, त्यामुळे मला क्लीनअप पण खूप फायद्याचं ठरलेलं आहे. तर चला मग आजचा ब्लॉग एवढाच होता, एवढीच माहिती तुम्हाला द्यायची होती. तुम्हाला वाटतं आज एवढी शांतता कसं, बॅकग्राऊंड पण वेगळा आहे, तर हो आज मी एक आमच्या वरच्या बेडरूममध्ये बसून व्हिडिओ करते. तुम्हाला पण म्हटलं कळलं पाहिजे की थोडंफार बॅकग्राऊंड चेंज. तर आणि आता झालेला आहे परमला घ्यायचा टाईम, वाजत आले साडेचार पावणे पाच. आता मला त्याला घ्यायला जायचं आहे, घरातलं पण आवरायचं आहे. अजून चालू आहे आपला नवरात्र, दोन दोन स्वयंपाक आहेत, ते कालच्याच ब्लॉगमध्ये सांगितलेलं. तर माझा स्वयंपाक आज तर मी भगरच करणार आहे, कारण एक दिवस भाकरी खाल्ली मग आज मी भगरच खाईल, कारण मला पण वेट मेंटेन <laughs> करायचं आहे ना त्याच्यामुळे. आणि तुम्हाला जर वाटत असेल ना की तू वेट कसं मेंटेन ठेवलं आहे किंवा काय कशी करते, तर त्याच्यावर पण मी व्हिडिओ करेल. आणि तुम्हाला जरा माझ्याकडनं अजून काही जाणून घ्यायचं असेल की माझी शॉपिंग कुठली असते किंवा माझ्याकडे शॉपिंगमध्ये काय काय आहे किंवा कुठलं कलेक्शन आहे ते बघायचं असेल तर मला नक्की कमेंट करा. माझी शॉपिंग पण मी तुमच्यासोबत एकदा नक्की शेअर करेल. मला असे खूप साऱ्या ब ब्लॉग्स तुमच्यासमोर घेऊन यायचं आहे, पण होतं काय ना की हे दोन दोन मुलांमुळे घरकाम आणि त्यात ने आण आणि त्यात हा पाऊस इतका वैताग येतोय ना मला, त्याच्यामुळे मला असे नवीन ब्लॉग्स आणायला पण टाईम मिळत नाही आहे. तर तुमच्यासाठी मी नक्की एखादा लवकरच नवीन टॉपिकवर एखादा ब्लॉग घेऊन येईल. चला मग तुम्हाला आजच्या माझ्या टिप्स कशा वाटल्या मला नक्की कमेंट करा. हे दोन प्रोडक्ट कसे वाटले तुम्हाला तेही मला नक्की सांगा. चला मग भेटूया एखाद्या अशाच छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.